सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञान भारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान करणार संबोधित. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञानाच्या देवघेवीसाठी महाराष्ट्राचा अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. ऊर्जा क्षेत्रातही करणार सहकार्य. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा. या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. मुंबई आणि दिल्ली न्यायालयात बॉम्ब ठेवल्याच्या अफवा सखोल तपासणीनंतर दोन्ही ठिकाणची सुरक्षा व्यवस्थाही वाढवली. नेपाळच्या हिंसाचारात बळी गेलेल्यांची संख्या एक्कावन्नवर, एका भारतीयाचाही समावेश. सत्ता स्थापनेसाठीच्या हालचालींना वेग. आणि जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आणखी दोन पदकं निश्चित. ऑलिम्पियन पूजा राणी आणि जस्मिन लांबोरियाचा उपांत्य फेरीत प्रवेश.